नहीं चल रहा है तो कैसे जातो आप?
नहीं, आपने रुक के आना चाहिए था, आप अचानक से आए. आलतो ही कुंड हलणं सरळ आलतो मी सनाटमध्ये. आता हे सिग्नल होता, सिग्नल आहे म्हणलं ह्या माणसाचं काम आहे दमाने येणं, हे माणूस डायरेक्ट सनाट घुसला. अरे माझ्या मित्रांनो, खूप जास्त खुश आहे राव. काय तुम्हाला सांगायचंय राव, आपला गुगलचा यूट्यूबचा पिनकोड आलेला आहे राव. आणि पिनकोड येत नव्हता त्यामुळे मला ब्लॉग बनवायला जास्त उल्हास नव्हता येत. पण आता आपला यूट्यूबचा गुगल पिन आला आहे ना, आपल्याला आता महिन्याच्या महिन्याला पगार येणार आपल्याला. त्यामुळे ना आता गुगलवर काम करायला, यूट्यूबला काम करायला मला काय वाटत नाही. त्यामुळे डेली ब्लॉग तुम्हाला मिळत राहणार, चांगलं चांगलं ब्लॉग तुम्हाला मिळत राहणार. आणि खरंच लय भारी भारी वाटलं मला, भारी खूप जास्त खुश झालो मी त्या गोष्टीनं. आणि सांगायचं तुम्हाला एक भावांनो, गुगल पिन माझा काय येत नव्हता, गुगल पिन माझा येत होता, पण माझ्या गावातली काही होती जी माझ्यावर जळणारी आहे ती, त्यांना ना गुगल पे माझ्या जवळपर्यंत येऊन दिलं नाही. तिकडं आलं पोस्टानं, तिकडून आलं की गावामध्ये घ्यायची, तिकडून तिकडेच गप करून टाकायची, फाडून टाकायची, काय करायचं त्यांची त्यांनाच माहिती ती, पण तिकडे तिकडे टाकायची काय करून. मग नंतर ना मग मी गावाकडे गेलतो ना, म्हणजे त्या टायमिंगला मग मी ॲड्रेस बदली केला, बघितलं मग चौकशी करून. मग नंतर ना माझा मित्र आहे सूरज म्हणून एकजण, सूरज देवडकर म्हणून, त्यापाशी गेलो कंतरमध्ये. आणि त्याला मी काय म्हणलं, असं कुठं ना होऊन बसलाय म्हणलं, काय करायचं. ते म्हणलं माझा पत्ता दे म्हणलं, कारण की त्याचा यूट्यूब चॅनल त्याला 1 लाख फॉलोवर आहे, ती सिल्वर प्ले बटन त्यापाशी. त्याच्या पत्त्यावर मागवलं भावांनो, बरोबर 15 दिवस झाले, 15 दिवसामध्ये आपला दुसरा गुगल पिन ठिकाण आला. कसं असतंय, गुगल पिन फक्त 3 वेळा मागवायला येतो. 3 वेळा जर नाही आला तुमचा गुगल पिन तुमच्यापर्यंत आणि तुम्ही तिथं नाही टाकला तर तुमचा चॅनल नंतर मॉनिटाईज होऊ शकत नाही, मॉनिटाईज तुमचं ऑफ होऊन जातं नंतर ना. मग त्यामुळं काय झालं ना, मी आता वाही बदललं, दोनदा दोनदा मागवलं, मग दोनदा नाही आलेलं माझ्यापर्यंत, आलं पण तिकडे तिकडेच गप केलं कोणीतरी. नंतर ना मग लास्टच्या बारतीला मी गावाकडे गेलो, बँकेचं काम बी केलं आणि पिनकोड बी मागवून घेतला मित्रापाशी. आता महादेवाच्या हवाले सोडलं, म्हणलं येईल तवा येईल. आणि फायनली 15 दिवसानं आला. लय खुशी आहे राव, भावाचा सकाळ सकाळ फोन आला, अरे गुगल पे आला म्हणलं का तुझा, अयो लय लय भारी वाटलं. आता काय आहे तवा, आता पैसा ही पैसा होगा. <laughs> चला मग दिसतंय ना, तो का तिथं कलिंगड लावले, तो का तिथं बी कलिंगड आहे, तिथं बी कलिंगड आहे, दिसतंय ना जेवढं तेवढं मला तिकडे हिरवं हिरवं, तिथं समजा कलिंगड लावले. हे कल्ल्या भागामध्ये जास्त करून नदीच्याकडला कलिंगडच केलं जातं, तिकडल्या साईडला पण तिकडे लांब आहे तिकडं. इथं ही हो इथं आहे, उतरायला जागा नाही तर जाऊन आणलं असतं मी खोलं इथं. माझी जीभ बघितली का, इशारा झालाय. काल रात्री मी गरम गरम भात खाल्ला ना, त्यामुळे माझी जीभ जळाली. हा चला, हिरवा हिरवा कलर आहे पाण्यात, हिरवा किती स्वच्छ पाणी खाल्लं समजतं या, इतकं स्वच्छ आहे.
बाकी मी लय जास्त खुश आहे, कारण की आपला गुगलचा यूट्यूब पिन कोड आलेला आहे, त्यामुळे लय खुश आहे मी, लय लय जास्त खुश आहे. अब पैसा ही पैसा होगा. हो, दिवसातला आजचा पहिला टोल नाका लागलेला आहे मला. काल पण लागला होता आणि परवा पण लागला होता मला. सलग 3 दिवस झाले मला टोल नाका लागतो या. पाणी घेण्यासाठी प्यायला आलो या आउटसाईडनं दुसऱ्या पंपात. आता मेन गोष्ट आहे, मला पाण्याचा फ्रीजर बघू द्या आणि पाणी घेऊ द्या प्यायला, कारण की मला हीच ऑप्शन असतो एक पाण्यासाठी मेन मेन मुद्दा. फायनली फ्रीजर घाललाच मला. ओके, थांब थांब, सायकल आहे, ब्रेक एक हीच फेल व्हायला लागलं. तर फायनली समजा गोष्ट झाल्या, हात ओलं करून घेतलं मी. समजा मेन गोष्ट, पाणी लईच भयंकर गार आहे. भरून बी घेतली बाटली, हे बी केलं, ओलं केलं. आईला फोन केला तर आई तर लई खुश झाली, आई तर रडायला लागली. रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतो मी नंतर ना. आता निघू पुढं, जेवण करायला मला कुठेतरी हॉटेल बघायला लागेल का धाबा बिबा बघायला लागेल, थोडंफार काहीतरी खायला लागेल आणि मग नंतर पुढे निघू. चला मग अजून एक 100 मीटरवर दुकान आहे तिकडे आतमध्ये खाल्ल्या साईडला गाड्या येतं. इथं ना मला असं वाटतंय लस्सी लय भारी भेटेल प्यायला, कारण मी फ्रीजमध्ये बघितलं ना. चला बरं जाऊन बघू आता. लस्सी भेटली तर, पण लस्सी पण नाही भेटली मला, कारण पुढे जायला लागेल. पुढे बघतो कुठेतरी, जेवायला टाईम झाला माझा तसं पण, पण म्हणलं जरा थोडं पोटला गार असावं काहीतरी. काहीच नाही. चला जाऊ पुढं आता. वरनं जायला रस्ता आहे, खालनं जायला रस्ता आहे, पण मी ब्रिजच्या खालनं निघालोय. ह्याला कारण आहे, मला असं लागा लागली भूक, मला वाटतंय खाली भेटेल काहीतरी. चला बघू तरी. राडा राडा फिरावून चला, वर जायला लागतंय. गावात रस्ता पडेल मला, गावातनं जायला लागतं, पडल्या साईडला जायचं म्हणलं तेव्हा मला रस्त्यात तिकडल्या साईडला जायचं. या ह्या वरच्या रस्त्याला लागायचं तुम्हाला. राडा झालाय, मला गावात जायला लागेल. माघारी जाऊनच पडायला घुसायला लागतंय. बघा जेवायला दुपारच्याला डाळ आहे, बटाटा इथं, इथं बटाटा आहे, इथं पिवळी डाळ आहे. सायकल तिकडं उभा केलेली शेडमध्ये, थांबलो जेवायला, जेवण करून घ्यावं म्हणलं. जिबी चाल बेकार करायला.
खाली आलो म्हणून बरं झालं का नाही, माझं 50 रुपयामध्ये फुल जेवण झालं आहे. तेव्हा त्या पुलाखाली तिकडे गेलतो आपण, तेव्हा तिकडे होतो त्या पुलाखाली तिकडे होतो, तिकडून फिरून ह्या रस्त्याने यायला लागले मला.
लाइट चल रहा है तो देखेगा तो आप
नहीं, आपने रुक के आना चाहिए था, आप अचानक से आए.
क्या बोल रहे हो? मैं तो लाइट को फॉलो कर रहा हूँ,
उसका लाइन थोड़ा है, आपका लाइन
लाइट को फॉलो कर रहा हूँ ना
नहीं
है,
आपका लाइट।
नहीं, बात तो सही है, लेकिन हाँ, लेकिन गाड़ी धीरे जानी चाहिए थी ना, मैं बोलता हूँ.
आपको देख के आप धीरे जाना चाहिए आपको। वहाँ पे देखो सब खड़ा है, आप चलाए, ठीक है, लगा तो नहीं है इधर।
काय झालं ना, मी आलतो इकडं खालनं सरळ आलतो मी सनाटमध्ये. आता हे सिग्नल होता, सिग्नल आहे म्हणलं ह्या माणसाचं काम आहे दमाने येणं, हे माणूस डायरेक्ट सनाट घुसला. माझी सायकल मी कशी थांबवली फक्त माझी मला माहिती आहे. जागेला सायकल तरी घातली इकडे, मी जाऊन तर एकदा मी ठोकला असतं डायरेक्ट. लय बेकार वाचलो, लय घाण झाला असतं. हू, महादेवाची कृपा रे, हर हर महादेव. पाणी पिण्यासाठी हा माझा दुसरा ब्रेक आहे. आणि लय भयानक सायकल पळवली. आजचं जे मी रनिंग काढलं आहे टोटल, ते आजचं रनिंग साधारणपणे तरी आत्तापर्यंत 60 किलोमीटर तरी काढले आरामात. सकाळी 7ला चालू केलं चालायला मी, आणि लय भयंकर रनिंग बोललंय. आणि फक्त आणि फक्त सिलिगुडी माझ्यापासून किती सांगू तुम्हाला, सिलिगुडी फक्त आणि फक्त माझ्यापासून राहिले फक्त 37 किलोमीटर, फक्त 37 किलोमीटर आहेत ना सिलिगुडी राहिले माझ्यापासून. तर उद्या सकाळच्या 10 वाजता आपण सिलिगुडीच्या बाहेर असणार आहे. अरे बापरे, काय आहे, कसं आहे झालंय कसं नेमकं हे समजून मला तर आहे. कंट्रोल खतरनाक गाडी राव, काय कंट्रोल केली राव फाकड्यानं खरंच बरं का, मानलंच पाहिजे गाडीला. फाड्याला ना गाडी आली वाटतं, तुला आवरण नाही, सरळ डिवायडरवर गाडी घातली, समोरनं गाडी आली असेल ना, सरळ डायरेक्ट डिवायडरवर घातली. तरी बघा ही अशी जागा आहे, मला अशी जागा भेटली काहीतरी मस्त भारी टेंट लावायला मला जागा भेटली, ते तेवढ्यात मस्त टेंट लावून घेतो आणि थांबवतो आणि एडिटिंग करून घेतो समजा ती मस्त मध्ये ह्या ब्लॉगिंगची समजा केलेली. हॉटेलवाले मला कोणी परमिशन काढली काय अडचण नाही. चला थांबूया आता.